महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी कोल्हापूरमध्ये स्वाक्षरी मोहीम सुरू आहे. दोन लाख चार हजार लोकांच्या स्वाक्षरीचे फॉर्म ऋतुराज पाटील नांदेडी मठाकडे देणार आहेत. स्वाक्षरी फॉर्म आमदार सतेज पाटील राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे पाठवतील. तर महादेवी हत्तीणीला कोल्हापूरमध्ये परत आणण्यासाठी रिव्ह्यू पिटिशन दाखल करावी सुद्धा लागणार आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी वक्तव्य या संदर्भातलं केलेलं आहे आणि ग्वाही सुद्धा दिली आहे. नेमकं काय म्हटलेलं आहे सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी, बघूयात.
स्वाक्षरी मोहीम या देशामध्ये राबवली. एक लाख पंचवीस हजार लोकांनी त्याच्यावर सह्या स्वाक्षरी करून आम्हाला गुगल फॉर्म पाठवलेला आहे. एक लाख सत्तर हजार लोकांनी त्याच्यावर सह्या केलेल्या आहेत. हे सगळे गट्टे आम्ही राष्ट्रपतींच्याकडे पाठवून देऊ. सुप्रीम कोर्टातला निर्णय असल्यामुळं राष्ट्रपतींनी त्याच्यावर गांभीर्यानं घ्यावं.
सर्वोच्च न्यायालयामध्ये रिव्ह्यू पिटिशन टाकावं आणि या रिव्ह्यू पिटिशनला खर्च येणार आहे, यासाठी चांगल्यातल्या चांगल्या कायदेशीर वकिलाचा सल्ला घेणं आणि याला फाईट करणं हे काम आपल्याला करावं लागेल. यासाठी जी लागेल ती मदत मी करायला तयार आहे. यासाठी हत्तीण परत आणण्यासाठी आपण सर्वांनी संकल्प केलेला आहे. आपल्या सर्वांच्या पाठीशी मी आहे.